मित्रांनो, उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी. पण जे कनिष्ठ आहे त्याला सर्वोत्तम मानून आपण आजपर्यंत त्याच्या पाठीमागे पळत राहिलो आहोत आणि त्याचमुळे आपल्या कोकणातल्या बाजारपेठा ज्या आहेत त्या परप्रांतीयांच्या स्वाधीन झालेल्या आहेत. मुंबई आणि पुणे, नाशिक इतर जी शहरं आहेत ती ऑलरेडी आपल्या हातून गेलेली आहेत आणि आता जो हा घाला आहे तो आपल्या कोकणावर आलेला आहे. आणि हे चित्र जर आपल्याला बदलायचं असेल तर आपल्याला आत्ताच सावध होऊन शक्य तितक्या लवकर उद्योगधंद्यांमध्ये आणि व्यवसायामध्ये उतरायला हवं आणि आपल्याला नोकरीची मानसिकता सोडून व्यवसाय सुरू करायला हवा, तरच हे चित्र येणाऱ्या काही वर्षात बदलताना आपल्याला दिसेल. गाववाल्यांनो नमस्कार, मी असे तुमचं Mumbai Cho Bhaavashi आणि स्वागत असा तुमचं आपल्या youtube चॅनलमध्ये. मित्रांनो, माझ्या सभोवताली हा तुम्ही जो पसारा पाहतात ना, हा हापूस आंबा आपल्या कोकणातलं सोनं आहे. पण हे आपल्या कोकणातलं सोनं आज झारखंड, उत्तर प्रदेश, बिहार, ओरिसा अशा भागातून आलेली, परप्रांतातून आलेली मंडळी आपलं हे कोकणातलं सोनं विकून आज लाखो रुपये कमवत आहेत. मुंबईकडे किंवा मोठ्या शहरांकडे आपण 10 किंवा 15 हजाराची जी नोकरी करून वर्षाला जितकी मिळकत मिळवतो किंवा उत्पन्न मिळवतो, ते उत्पन्न तुम्ही या 3 महिन्याच्या हापूस आंब्याच्या सीझनमध्ये मिळवू शकता. हे मी तुम्हाला आज अनुभवाने सांगतोय. मित्रांनो, हा जो पसारा तुम्ही माझ्या सभोवताली पाहता तर हा आंब्यांचा व्यवसाय या सीझनमध्ये मी एक प्रयोग म्हणून सुरू केला होता आणि हा मी आंबा आता तिसऱ्या वेळेस मागवलेला आहे. पहिल्या वेळेस मागवला, त्याला खूप छान प्रतिसाद आपल्या लोकांचा मिळाला. त्यामुळे पहिल्या ऑर्डरमधून मला त्यांच्या रेफरन्सने अजून ऑर्डर्स मिळाल्या. म्हणजे पहिल्या समजा मी 10 पेट्या मागवल्या होत्या तर दुसऱ्या वेळेस मला 15 पेट्या मागवाव्या लागल्या आणि आता या आणखीन पेट्या मी मागवल्या आहेत. हा तिसरा लॉट मी आंब्यांचा मागवलेला आहे या सीझनमध्ये. म्हणूनच तुम्हाला सांगतोय की सुरुवातीला तुम्ही नोकरी करा, तुम्हाला सेटल होईपर्यंत, थोडंसं तुमचं जम बसेपर्यंत, पण तुमच्या नोकरीसोबत एक छोटासा व्यवसायसुद्धा तुम्ही करा, जेणेकरून ज्या आपल्या महाराष्ट्रातल्या बाजारपेठा आहेत त्या आपल्या ताब्यात राहतील. आज सगळीकडे तुम्ही बघाल तर परप्रांतीयांचं वर्चस्व झालेलं आहे आपल्या नोकरीच्या मानसिकतेमुळे. नोकरीमध्ये तुम्हाला एक सिक्युरिटी असते, तुम्हाला एक शाश्वती असते की महिना अखेरीला आमच्या हातात इतके पैसे येणार आहेत. पण नोकरीमध्ये तुम्ही बांधले जाता आणि प्रायव्हेट नोकऱ्यांचं काय आहे की त्याची काही शाश्वती नाही आहे. जोपर्यंत तुमच्या मॅनेजरचं, टीम लीडरचं किंवा बॉसचं तुम्ही मन राखता आहात तोपर्यंत तुमची नोकरी शाबूत आहे. एकदा का तुमची तुम्ही त्याच्या डोक्यात गेलात की तुमच्या नोकरीचा काही भरोसा नाही. याचा अनुभवसुद्धा मी घेतलेला आहे, कारण मी सुद्धा नोकरी केलेली आहे 10 वर्ष आणि त्यानंतर मग असे व्यवसाय मी छोटे छोटे करत असतो. हा माझा पहिला आंब्यांच्या व्यवसायाचा पहिला प्रयत्न आहे, पण याच्या आधी मी दसरा आणि दिवाळीला झेंडूच्या फुलांचा व्यवसाय केलेला आहे. आपण ज्याला मंचुरियन म्हणतो त्या मंचुरियनचा स्टॉल मी लावलेला आहे. तर असे वेगवेगळे व्यवसाय मी केलेले आहेत आणि आता या सीझनमध्ये मी हा हापूस आंब्यांचा व्यवसाय करतोय आणि हा माझा पहिलाच अनुभव आहे आंब्यांचा व्यवसाय करायचा आणि खूप छान प्रतिसाद मिळतोय, खूप छान अनुभव यातनं मला मिळाला आहे आणि त्याच्यासोबतच उत्पन्नही मिळतं आहे. नक्कीच मेहनत करावी लागते आहे, धावपळ करावी लागते आहे, त्याला पर्याय नाही आहे. तुम्ही जर नोकरी करत असाल तर नोकरीमध्ये सुद्धा तुम्हाला मेहनत करावी लागते, पण ती मेहनत तुम्ही दुसऱ्यासाठी करत असता आणि व्यवसायामध्ये तुम्हाला स्वतःसाठी मेहनत करून स्वतःचा उत्कर्ष करून घ्यायचा असतो. तर हा एक छोटासा व्हिडिओ मी एवढ्यासाठीच बनवला होता की प्रयत्न केलात तर यश तुम्हाला नक्की मिळेल आणि लवकरात लवकर नोकरीची मानसिकता आपल्या लोकांची, मराठी लोकांची बदलायला हवी. नोकरी असेल तरच लग्न होईल, नोकरी असेल तरच प्रगती होईल, असं काही नाही आहे. प्रत्येक ठिकाणी अडचणी असतातच. तुम्ही समजा आज ग्रॅज्युएट होऊन किंवा तुमचं उच्च शिक्षण घेऊन तुम्ही बाहेर पडलात तर तुम्हाला लगेच दुसऱ्या दिवशी नोकरी लागते का? तर नाही. त्याच्यासाठी तुम्हाला 2, 4, 5, 10, 50 इंटरव्ह्यू द्यावे लागतात, स्ट्रगल करावा लागतो, त्यानंतर कुठेतरी तुम्हाला एक 15, 20, 25 हजाराची नोकरी मिळते. तसंच व्यवसायामध्ये आहे, पहिल्या दिवशी तुम्हाला उत्पन्न होईल याची काही शाश्वती नाही आहे, पण 2-3 वेळा तुम्ही जेव्हा प्रयत्न कराल तेव्हा चौथ्या पाचव्या वेळेस तुम्हाला यश नक्की मिळेल आणि ते यश कायम राहील शेवटपर्यंत. सो एवढंच मला सांगायचं होतं की नोकरीची मानसिकता सोडा, व्यवसायामध्ये लवकरात लवकर उतरा आणि आपला महाराष्ट्र, आपलं कोकण, आपली मुंबई जी इतर लोकांच्या हाती गेलेली आहे ती कशी सोडवता येईल आणि याच्यापुढे हे घडू नये याच्यासाठी आपल्याला काय प्रयत्न करता येईल याचा विचार करून त्याच्यावर लवकरात लवकर कृती करून कामाला लागूया. या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबेन. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत आपली काळजी घ्या, हसत राहा आणि आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.